19. जावऱ्यांचे जयनृत्य संपल्यावर सूर्य तिकडे अस्ताचलाकडे जात असता ते इकडे आपल्या राजधानीकडे परतू लागले. राजा नानकोबी त्या खबदाडातील आपल्या राजवाड्यात न जाता त्या पटांगणातील त्याच्या त्या विलास मंदिरातच गेला. त्या विलास मंदिरातील राजशय्या होती एक शिळा, छत म्हणजे आकाश, तीन बाजूंच्या भिंती म्हणजे दिशा, चौथ्या बाजूची भिंत म्हणजे टेकण्यापुरती झाडांना बांधलेली ती बांबूची ताटी. तोच होता त्या राजशय्येवरील लोड. पण त्याला टेकून शिलाशय्येवर नानकोबी बसला. फुली अशी त्यानं एक प्रेमळ हाक मारताच राणी फुली पण हसत हसत आली. त्यांच्या डोळ्यात कामुक लंपटता नि हृदयात ते विलायती पाणी सळसळत होतं. पावसाची त्यावेळी उघाड होती. संध्याकाळच्या उन्हाची रंगीबेरंगी कोवळी किरणं हलत्या डुलत्या झाडीतून जिकडे तिकडे बागडत होती. प्रणयाच्या लढीवाळ हावभावांना करीत राणी फुली एका हातानं एक काचेची धार लावलेला तुकडा पुढे करून आणि दुसऱ्या हातानं एखाद्या ब्रशा इतके किंवा ब्रशासारखे केस वाढलेल्या आपल्या मस्तकास दाखवून अर्जविती झाली. तास न. त्या तिच्या अभिनयाचा आणि शब्दांचा मिळून एकत्र अर्थ होता की केस किंचित वाढल्यामुळे विशोभित झालेल्या माझ्या ह्या मस्तकाची ह्या काचेच्या तुकड्याच्या वस्त्र्याने गुळगुळीत श्मश्रू कर ना, डोई कर्ण प्रिय करा माझी अगदी तुझ्या स्वतःच्या हाताने. आपल्या इकडे प्रिय पत्नीच्या केशकलापाची कोण्या विलासी पतीने स्वहस्ते वेणी घालणे हा जसा प्रणयाचा लाडीकपणा आहे, बैल आपल्या शिंगाने गायीला खाजविताना किंवा चाटताना जसा प्रेमात आलेला असतो, तसे प्रेमात आले असता आपल्या प्रियकरणीच्या मस्तकावरील वाढू लागलेले केस अगदी हलक्या हाताने तासून तिची गुळगुळीत डोई करणे ही जावऱ्यातील लढीवाळ प्रेमिकांची एक हौस असते. त्यांच्या रतिविलासातील तो एक शृंगार आहे. विधवेचे केश वपन हे आपल्या धर्मशास्त्राप्रमाणे जितके अनिंद्य नव्हे जसा एक अनुल्लंघ्य धर्मसंस्कार, तसेच सधवेचे केश वपन हे जावऱ्यांच्या धर्मशास्त्राप्रमाणेही एक सौभाग्यलक्षण नि एक धर्मसंस्कार समजला जातो. आपल्या प्रिय पत्नीची ती हौस पुरवण्यासाठी नानकोबीने लगेच तिला जवळ घेतले. शिला शेजेवर तिला निजवून तिचे डोके आपल्या मांडीवर घेऊन त्या काचेच्या धारदार तुकड्याने तो लढीवाळपणे आणि हळुवार हस्ते तिची डोई करू लागला. डोई झाल्यावर ती जेव्हा उठून बसली तेव्हा तिच्या गुळगुळीत मस्तकाने अधिकच शोभणारी ती विकेशा राणी फुली त्याला इतकी आकर्षक भासू लागली की त्याने आवडीने तिचे एक चुंबन तिथल्या तिथेच घेतले आणि आपण जशी शृंगारात तिची हौस पुरवली तशी तिनेही आपली पुरवावी अशी विनवणी जावऱ्यांच्या रीतीप्रमाणे अभिनयाच्या भाषेत करीत तो काचेचा तुकडा एका हाताने पुढे करून दुसऱ्या हाताने आपले डोके दाखवून नानकोबी आपल्या प्रियकरणीला आर्जवू लागला. तास.
तेव्हा राणी फुलीने नानकोबीला त्याच दगडी गादीवर निजवले, त्याचे डोके आपल्या विवस्त्र मांडीवर घेतले आणि काचेच्या दुसऱ्या एका कोऱ्या करकरीत धारदार वस्तऱ्याने ती जावरा सुंदरी आपल्या पतीची डोई करू लागली. तितक्यात नानकोबीची बहीण आणि एक दोन मुलेही तेथे आली. ताजे ताजे असे पाट्या दोन पाट्या सजीव शिंपले त्यांनी फराळाला आणले होते. त्यांच्या शिंपल्या सोडवून आतील नानाविध जीव शेंगांच्या दाण्यासारखे तोंडात आणि त्या शिंपल्या टेकडीखालच्या या पुरातन खड्ड्यात टाकीत ती सारी जणे गप्पा छाटीत बसली. तोच आला आला ऊ ऊ असा अकस्मात किंचाळून नानकोबीची बहीण जवळजवळ नाचतच उठली. दूरच्या झाडीकडे बोट दाखवून तिने साऱ्यांचं लक्ष जिकडे वेधून घेतलं होतं तिकडे नानकोबी जो पाहतो तो त्याला त्याचा हरवलेला तो घायाळ जावरा, त्याच्या त्या बहिणीचा नवरा थोडा लंगडत पण एकंदरीत अगदी निर्भय निश्चिंतपणे आपल्या राजधानीकडे येत आहे असं आढळलं. त्या सरशी आनंदाने टाळी पिटून ती सगळी उभी राहिली आणि नाना प्रकारचे हातवारे करीत आणि विचित्रपणे किंचाळत चल चल लवकर ये, तुझं स्वागत असो असा भाव व्यक्त होऊ लागली. आपल्याविषयी आपल्या जातीभाईंच्या मनात कोणतेही किल्मिष आलेले नाही हे पाहून हर्षलेला तो जावराही आनंदाने आणि उत्साहाने धावतच पुढे आला. पण त्या आपल्या भाऊबंदाच्या सन्मुख येताच एकदम थबकला. नानकोबी, फुली नी त्या जावऱ्याची बायको अशी सारी न हसता न बोलता ताठ उभी राहून त्याच्याकडे पाहू लागले. हळूहळू त्याच्यावर डोळे वटारले. तोही ताठ उभा राहिला आणि रागाने बघावे तसे त्यांच्याकडे डोळे वटारून पाहू लागला. मग ते दोन्ही पक्ष एकामागून एक खाकरू खोकरू लागले. 5-6 वेळा असे खाकरणे झाल्यावर ते पुन्हा निश्चलपणे एकमेकांवर डोळे वटारून उभे राहिले. कारण जावऱ्यातील शिष्टाचाराचा तोच नमस्कार चमत्कार असतो. कोणतीही व्यक्ती, मग ते पोटचे अपत्य का असेना, 4 दिवस दूर राहून परतले की त्याला भेटण्याच्या आधी हा असा नमस्कार चमत्कार करावा लागतो. ह्या रूढीचे मूळ जावऱ्यांच्या स्मृतिक्षीणतेत असावे. त्यांना आठवण अशी फार राहत नाही. त्यामुळे मनुष्य थोडे दिवस नाहीसा होऊन परतला की त्याची ओळख पुन्हा पटेतो त्याला नीट निरखून पारखून घ्यावे लागते. खाकरून खोकरून तो शत्रू वा मित्र ते विचारपूर्वक ठरवून टोळीत पुनरपी घुसू देणे सावधपणाचे एक कर्तव्य असते. ह्या मूळच्या आवश्यकतेचीच पुढे शिष्टाचारी रूढी झाली आणि ओळख पटलेली असली तरी पाहुण्यांशी तसा नमस्कार चमत्कार केल्या वाचून न बोलण्याचीही पद्धतच पडली असावी. तो शिष्टाचार होताच त्याच्या वटारलेल्या डोळ्यातून आनंदाची आसवे घळघळ वाहू लागली आणि आपल्या त्या हरवलेल्या वीरबंधूच्या गळ्यात त्याच्या बांधवांची नि पतीच्या गळ्यात पत्नीची प्रेमळ मिठी पडली.
त्याच्या सुटकेचा अद्भुत वृत्तांत सांगताना त्या पुनरागत जावऱ्याने कंटकच्या आणि रफिउद्दीनच्या त्याच्यावर झालेल्या उपकारांना इतके वारंवार उल्लेखिले होते की जेव्हा त्याने शेवटी त्या दोघा भगोड्यांना जावऱ्यांनी आश्रय द्यावा आणि त्यांनी त्यास दिलेल्या जीवनदानाचे उतराई व्हावे अशी कळकळीची विनंती तोवर तेथे जमलेल्या त्या टोळीतील अनेक जणांना उद्देशून केली आणि त्या भगोड्याकडून यथेच्छ तंबाखूनी दारू मिळण्याचे आमिषही दाखवले, तेव्हा तिला मान न डोलवणारा असा जावरा कोणीही आढळला नाही. तरीही किंचित विचार करणारी पुढाऱ्याला शोभेशी मुद्रा करून नानकोबी थोडा वेळ चूप बसला आणि मग हातवाऱ्यांनी वाक्याचा बहुतेक भाग व्यक्तवीत शब्द असा एवढाच उच्चारता झाला, डोलकाठी. त्यात इतका अर्थ भरलेला होता की अशा भगोड्यांची खरी परीक्षा डोलकाठीलाच आहे, त्यालाच आमच्या वतीने तिकडे धाडा. जर कंटकनी रफिउद्दीन यांना डोलकाठीने आश्रयार्ह ठरवलं तरच आश्रय देऊ. त्यांची ती भेट त्या संध्याकाळी होत असता जिकडे कंटकनी रफिउद्दीन हे दोघेही सूर्य अस्तास जाण्याच्या आधी काही पारध करून ते मांस आगीने नुसते भाजून खाऊन रात्र पडताच त्या भयानक जंगलात आपापली अंथरुणे घालण्यासाठी त्या दलदलीनी चिखली रानात पलंग पाहू लागले. तिथला पलंग म्हणजे पलंगाची मूळ प्रकृती जे झाड तेच होय. झाडाची पाहणी करता करता दोन रुंद आणि मोठमोठ्या फांद्या उंचावर जेथे एकमेकीस चिकटून गेलेल्या आढळल्या तेथे त्या तशा निरनिराळ्या झाडांवर जे चढले ते त्या झाडांच्या फांद्यांनी झालेल्या माळ्यांवर निजले. गाढ झोपेत गडगडून खाली कोसळण्याचे भय फारसे उरू नये म्हणून त्यांनी स्वतःला रानवेलीच्या दोरखंडासारख्या चिवट सोलांनी त्या फांद्यांच्या पलंगांशी स्वतःला बांधून घेतले होते. पावसाची बराच वेळ उघाडी होती तरी पाणी झाडीतून ठिपकतच होते. मधून सरही येतच होती. पण तरीही ते लवकरच गाढ झोपी गेले खरे. पण ती गाढ झोपच होती वा ग्लानीची बेशुद्धी होती ते त्यांचे त्यांच्याही ध्यानात आले नाही. पहाटेच उद्दीन उठला. त्याला त्या गाढ झोपेनंतर इतके बरे वाटले होते की तो आपल्या डोक्यावर जीवावरच्या संकटाची तरवार लटकते आहे हे सुद्धा थोडा वेळ विसरला. जवळच दुसऱ्या झाडावर कंटक निजला होता. तिकडे त्याने पाहिले तो कंटक अंगपिळ्या देत जागा होतच होता. थोडी थट्टा करण्याची लहर येऊन उद्दीनने कंटकला पुरतेपणी उठवण्यासाठी उंचनी सुरेल आवाजात भूपाळी छेडली. घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला, उठो कंटक बाबूची, उदयाचली सूर्य आला. कंटकला हसू आलं. तोही उठून फांद्यांवर किंचित काळ बसला. वाघाच्या पाळतीवर माचा बांधून मृगयू जसे बसतात तसा कंटक दिसत आहेसे पाहून उद्दीननं चेष्टा केली. क्यों बाबूजी, कितने वाघ मारे? कंटक उत्तरला, भैया जो सचमुच वाघ वो तो अभी आने वाला है. ते जावरे काल ठरल्याप्रमाणे आत्ताच परत येतील, तेव्हा एकतर ते माणसाळलेले दिसतील नाहीतर वाघाळलेले. बाणांच्या नखांनी फाड फाडून खातील तुला मला.
कंटक इतके बोलतो आहे तोच समोरची झाडी सळसळू लागली. अगदी 100 पावलांच्या आत येताच जावऱ्याने आपल्या रानटी भाषेतील ऊ ऊ अशा उंच हाका मारण्यास आरंभिले. त्या जावऱ्याला ओळखताच कंटक झटदिशी झाडाखाली उतरला. रफिउद्दीन मात्र आपल्या झाडावरच रेंगाळत राहिला. काही अंशी त्यानं स्वतःला बांधून घेतलेल्या वेलींच्या जाड सोपटांना तो झटपट उलगडू शकला नाही म्हणून. परंतु काही अंशी तो जो तसा रेंगाळला तो त्याच्या अंगाच्या मुरलेल्या लुच्चेगिरीमुळेही होय. त्या जावऱ्यासह तो अपरिचित डोलकाठीही आलेला होता. त्या दोघांचा बेत कंटकला आणि उद्दीनला आश्रय देण्याचा ठरला होता की जावऱ्यांच्या टोळीकडून पकडवण्याचा ठरला होता हे नक्की कळावयाचं होतं. तेव्हा अशा शंकाकुल स्थितीत आपण पुढे न होता कंटकलाच पुढे तोंडाशी द्यावा. अनुकूल फासा पडतोसा दिसला तर आपण तिथे जावं, प्रतिकूल दिसला तर मागच्या मागे निसटून जाता यावं असा कपट भावही रफिउद्दीनच्या त्या मागच्या मागे राहण्यात नव्हताच असं नाही. कंटकला पुढे आलेला पाहताच त्या जावऱ्यानं आनंदाच्या किंकाळ्या मारीत त्याला मिठी मारली. हाच कंटक बाबू असा त्याचा परिचय डोलकाठीला त्यानं करून दिला. लगेच डोलकाठीही पुढे होऊन कंटकला म्हणाला, कंटक बाबू, मला वाटलंच होतं तुम्हीच ते असाल म्हणून. मी जरी गेली 2-3 वर्ष ह्या जावऱ्यात असा नागडा होऊन एक जावराच बनलो असलो तरी वेषांतरानं काळ्या पाण्याच्या वसाहतीत सारखा हिंडत असतो. मी तुम्हाला अनेक वार पाहिलंय. तुमची अधिकाऱ्यातील पत, अधिकार नि पळून जाण्याचा बेतही मला ठाऊक आहे. 57च्या स्वातंत्र्यवीर आप्पांचा मीही एक विश्वसनीय मित्र होतो. तुम्हाला सहाय्य द्यायला त्यांनी मरताना मला सांगितलं होतं. तो गुप्तमंत्र मनुष्य, त्याने माझी माहिती तुम्हाला दिली नव्हती, कारण तुमची त्यांची ओळख नवखी, माझी जुनी. मला काळ्या पाण्यावरून पळून जायला हवा तसा सवंगडी म्हणजे तुम्हीच. कंटक बाबू, तुमची बहीण कंटकी सोडवून आणण्यात मी बोलता बोलता यशस्वी होईन. <laughs> दचकू नका, मला सर्व काही माहिती आहे. कसं ते प्रसंगी सांगेन. तुम्हाला जावऱ्यांकडून मी आश्रय देवविला आहे, पण तुमचा तो दुसरा साथीदार भगोडा जो आहे त्याला पाहिल्या वाचून त्याविषयी मी काही वचन देऊ इच्छित नाही. कारण त्याचं जे नाव ह्या जावऱ्यांच्या मोडक्या तोडक्या उच्चारात मला जुळवता आलं ते रफिउद्दीन असं काहीसं बनतं. आणि कंटक बाबू, मला त्या नावाचा तीव्र तिटकार आहे. पण तो मनुष्य पाहिल्यानंतर त्या नावाइतका जर तो अधमाधम नसेल तर मी त्यालाही आसरा देववीन. नीट नाव काय त्याचं? चपापत कंटक म्हणाला, रफिउद्दीन हेच. पण तो मनुष्य इथवर पळून येण्यात मुख्य सहाय्यक झालेला, त्याला माझ्यासाठी तरी आसरा. कंटकला अडवून मध्येच डोलकाठी म्हणाला, तो तो मनुष्य पाहिल्यावरचा प्रश्न आहे तो.
हे त्यांचं बोलणं चाललेलं आहे तो रफिउद्दीन आपल्या अंगाभोवतालची बंधने सोडवून त्या दूरच्या झाडाखाली उतरून पुढे येतच होता. त्या जावऱ्यानं कंटकला मारिलेली ती हस्ती मिठी, ते आनंद चित्कार, डोलकाठीने कंटकाशी केलेले ते हसतमुख हस्तांदोलन, ह्या सर्व लक्षणांवरून जावऱ्यांनी आपल्याशी स्नेहसंबंधच जोडलेला आहे ह्याविषयी त्याला शंका उरली नव्हती. पुढे जाणे आता सुरक्षित असे त्याला ठाम वाटले होते. इतक्यात कंटकने हाकच मारली मोठ्याने, रफिउद्दीन आगे आओ, जावरे आपले मित्र झाले. रफिउद्दीन मनमोकळेपणी हसत पुढे आला. डोलकाठी त्याच्याकडे निरखून पाहत होता. पण रफिउद्दीन जवळ येताच ह्या रफिउद्दीनहूनही उंच, धिप्पाड आणि काटक असणाऱ्या नागड्या डोलकाठीच्या भुवया संत्रस्तपणे आकुंचित होऊ लागल्या. तो वारंवार मोडीत असताही त्याच्या कपाळावर क्रोधाच्या आठ्या पुन्हा पुन्हा पडू लागल्या. उसळत्या मद्याच्या बाटलीचं बूच ताडकन उडू पाहावं तसा त्वेषाने त्याचा देह उसळून जातो की काय असं त्याला झालं आणि ते त्या बाटलीचं उसळतं बूच आपण घट्टपणे वरून जसे दाबून धरतो तसे तो भूमीला आपले पाय घट्टपणे दाबून धरू लागला. इतक्यात त्याच्या मनात जी कोणती शंका क्षोभिली होती तिची मागणी निःशेषपणे पुरवणारी एक क्लुप्ती त्याला सुचली. त्याने तोंडावर बळेबळे एक हसू आणलं आणि रफिउद्दीनशी प्रेमानं हस्तांदोलन करण्यासाठी म्हणून आपला हात पुढे केला. आइये आइये. डोलकाठीने असं स्वागतात्मक संबोधताच रफिउद्दीन खुलून गेला. त्यानं आपले दोन्ही हात पुढे करून डोलकाठीचा हात त्यात धरला आणि शिर लववून डोलकाठीला प्रत्याभिवादिलं. रफिउद्दीनच्या पंजाकडे पाहताच डोलकाठीला हवी होती ती निर्णायक खूण पटली. रफिउद्दीनच्या उजव्या करंगळीचं एक पेर तुटलेलं होतं. हा रफिउद्दीन तोच रफिउद्दीन. आणि त्या सरशी डोलकाठीने दातोट खाऊन हडसलं, तूच तूच रफिउद्दीन दुष्टा. त्या भयंकर अवसानाचा नि आरोपाचा अर्थ कंटकला तर काय, पण स्वतः त्या रफिउद्दीनलाही कळण्याच्या आत डोलकाठीनं त्याच्या हातात गवसलेला उद्दीनचा हात खाडकन हिसडला, बाहेरीचा पेच मारून पाठीकडून पोटात घेतला, त्याच्या कटीला डाव्या हाताचा घट्ट विळखा घालून उजवा हात दोन्ही टांगातून खुपसून त्याला वर उचलला आणि पछाडून धाड दिशी भुईवर आपटला. लगोलग त्याच्या छातीवर बसून आपल्या दोन्ही हातांनी डोलकाठीनं उद्दीनचा कंठ करकचून आवळला. आता उद्दीनच्याही ध्यानात आलं की हा त्याचा एक पुरातन शत्रू त्याच्या छातीवर चढला आहे. उद्दीननं त्याला ओळखलं, पण त्याच्या तावडीत तो पुरता सापडल्यानंतर. हा हा सोड सोड असं म्हणत कंटक घाबऱ्या घाबऱ्या मध्ये पडत आहे तोच अत्यंत निर्वाणीच्या निश्चित आणि निष्ठुर स्वरात डोलकाठी ओरडला, बाबूजी तुम्ही थोडे चुप राहा. हा माणूस नाही सैतान आहे. तुमच्या हितासाठी सुद्धा त्याचा काटा उपटलाच पाहिजे. माझा तर हा केवळ हाडवैरी, ते सारं मग सांगेन. बोल रफिउद्दीन, तूच न माझा त्यावेळी जीव घेतलास? तुझ्यापरी तू मला ठार केलं होतंस नाही? हा माझा पुनर्जन्म. आता माझ्यापरी दुष्टा मी तुला ठार करतो.
दातोट खाऊन विक्राळ क्रोधानं डोलकाठी आपल्या वज्रमुष्टीचे प्रहारामागून प्रहार उद्दीनच्या डोळ्यावर, नाकावर, छातीवर हाणू लागला. उद्दीनच्या डोळ्यातून, नाकातून, तोंडातून रक्ताच्या धारा उसळल्या. तो लोळागोळा होऊन बेशुद्ध पडला. इतक्यात डोलकाठीचा शत्रू तोच आपला एवढेच काय ते कारण पाळीवनी प्रामाणिक कुत्र्याला पुरते तसे जावऱ्यांचेही वैर जागृत होण्यात पुरेसे होऊन त्या जावऱ्याने आपली धनुकली उद्दीनवर ताणली आणि त्याचा सणसणता विषारी बाण खिळा ठोकावा तसा तिथल्या तिथेच उद्दीनच्या छातीत ठोकून दिला. रफिउद्दीन ठीकच्या ठिकाणी ठार होऊन पडला. लगेच तो डोलकाठी त्या अघोर समाधानाच्या आवेशात कंटककडे वळून म्हणाला, कंटक बाबू ऐका ऐका, मी या उद्दीनला असा बोकडासारखा बुकलून का मारला ते. तुम्हाला वाटलं असेल की मीच आतताई, पण ह्या उद्दीनला तुम्ही ओळखता त्याच्या आधीपासून मी ओळखतो. त्याने असाच गळा दाबून कित्येकांचे जीव घेतलेत. हा पूर्वी एकदा काळ्या पाण्यावर जन्मठेप बंदिवान होता तेव्हा मीही जन्मठेप बंदिवानच होतो. मला लाकडं भरून नेणाऱ्या तारवावर काम मिळाल्यामुळे मी नौकानयन विद्येत चांगलाच पटाईत झालो. हा माझ्या हाताखाली लाकूड जमादार होता. पुढे आम्ही पळून जायचा कट केला. त्या साहसात ह्याचं मला सहाय्य झालं, पण ह्याच्यापाशी नव्हती दमडी नि माझ्यापाशी होती 1000-2000 रोकड. मी ज्या तारवावर काम करी तेच तारू एक संधी साधून आम्ही हाती घेतलं नि रातोरात समुद्रात सोडलं. वारा अनुकूल सुटून आम्ही भगोडे समुद्रात चांगले वाटेला लागलो. अशा प्रसंगी ह्याने माझ्याजवळची रक्कम लाटण्याच्या दुष्ट हेतूने मी ह्याचा दुसरा कोणताही अपराध केला नसता माझा घात करण्याचा बेत केला. नि मी एक फळीवर तारवाच्या काठी उभा राहून पाठमोरा झालो असता ह्याने ती फळी अकस्मात उलटून माझ्यासह त्या भर समुद्रात लवंडली. मी लगोलग पुन्हा तारवाला जो धरू जातो तो ह्याने वल्ह्याची दांडी माझ्या डोक्यात घातली. मी चक्कर येऊन पाण्यात गटांगळ्या खाऊ लागलो, बुडालो. तारू झपाझप पुढे गेलं, मी बुडालो. पण अद्भुत योगायोगाने मी जो उसळून पुन्हा पाण्यावर येतो तो तीच फळी लाटेच्या फटकाऱ्यासरशी माझ्या हाती आली. तिला धरून मी जीव वाचवण्याची पराकाष्ठा करीत आहे तोवर जावऱ्यांची एक थोरली डुंगी पुढे घुसून माझ्याजवळ आली नि त्या जावऱ्यांनी त्या त्यांच्या नौकेत त्या डुंगीत घालून मला वाचवलं. पण ह्याच्या मते मी मेलोच होतो आणि ह्याचं पुढे काय झालं ते मला ह्या क्षणापर्यंत माहीत नव्हतं. आणि आता तरी ह्याचं नाव ऐकताच मी ह्याला प्रत्यक्ष असा इथे पाहताच हाच तो दुष्ट इतकं मी ओळखलं आणि ह्याने माझ्यावर नि इतर अनेक जणांवर केलेल्या अत्याचारांचा हा असा वचपा काढला. आता तुम्ही मला ठीक केलंस म्हणा वा म्हणू नका, ठीक केलंस असंच म्हणणार मी. तुम्ही या नीचाला आत्ता एकदा मारलं तसं तीनदा मारलं ना तरीही मी ते ठीकच केलंस असं म्हटलं असतं. इतके त्याचे अघोर अपराध मलाही ठाऊक आहेत, जे मीच करायला हवं होतं पण परिस्थितीच्या पेचात असल्याने जे करू शकलो नाही तेच तुम्ही केलं.
माझ्या पायात रुतलेला जो काटा मला काढवला नाही तो तुम्ही काढलात. त्यापायी माझ्या पुढील बेतात न येत्या त्या अडचणी जरी आल्या तरी त्याची मला चिंता नाही. नवे नवे, हा असता तर ज्या अडचणी तुमच्या पुढील बेतात नक्की येत्या, बहुधा माझ्यासारखाच हा तुमचाही घात करण्यास जो चुकताना ते संकट हा अधम साप आता ठेचला गेल्याने उलट नाहीसं झालंय. तुमचा पुढील बेत अधिक निर्वेध झालाय, असंच तुमच्या प्रत्ययाला मी लवकरच आणून देतो. मी कोण होय तेच थोडंसं कळायची मला उत्कंठाने आवश्यकताही आहे. पण माझ्या मते तेच विचारू नये, मी सांगू नये, कारण तुम्ही अविश्वासू आहात म्हणून नव्हे. स्वर्गवासी आप्पाजींनी तुमच्या चारित्र्याविषयी मला जे प्रशस्तीपत्र दिलं आहे तेच त्या शंकेचं निर्विवाद निराकरण आहे. पण अंदमानातील अघोरी अपराधांच्या जगतात त्याच अपराध्यांच्या सहकार्याने काळ्या पाण्यावरून पळून जाण्यासारखा जीवावरच्या कटात पडायचं, त्याने दोन गोष्टी सोडल्याच पाहिजेत. एक गोष्ट म्हणजे कामाला अपरिहार्य त्याहून अधिक अशी स्वतःची पूर्वपीठिका दुसऱ्याला सांगणं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे जीवाची आशा. या दोन गोष्टी सोडणं अवश्य हे मी अनुभवाने ठाम ठरवून टाकलंय. तुमची पूर्वपीठिका अवश्य ती मला माहीत आहे. मी हा डोलकाठी, इतकी माझी पूर्वपीठिका तुम्हाला ह्या कामी सध्या पुरे आहे. प्रसंगी लागेल तशी हप्त्या हप्त्याने मी होऊनच ती आणखी कळवीन. आता प्रथम जावऱ्यांकडे चला. राजा नानकोबी हा माझ्या अनुकूल अभिप्रायामुळे स्वतः तुमच्या भेटीला उत्सुकला आहे. हो, पण तुमच्यापाशी एक बंदूक, काही दारुगोळा आणि पोलिसी कपडेही होते ना? हा जावरा सांगत होता ते. आहे तर, पण मी ते लपवून ठेवीत आलो एका कारणासाठी. जावऱ्यांनी आमच्या हाती तशी हत्यारं पाहून बिचकू नये आणि त्या वस्तू माझ्याच हाती ठेवीत आलो ह्या अधम उद्दीनवरील माझ्या अंतस्थ अविश्वासाने. पण खरं म्हणाल तर आपल्यापाशी त्या पळून जाण्याच्या साहसाला अत्यंत अवश्य नि माझ्यापाशी ज्यांची उणीव अशा वस्तू आहेत हे ऐकल्यानेच मला आपल्या सहकार्याची इतकी निकडीची ओढ लागली. चला, आणा त्या वस्तू इकडे आधी. पाल्या पाचोळ्यात दडवलेल्या त्या साऱ्या वस्तू कंटकने तेथे आणताच डोलकाठीने प्रथम त्या बंदुकीवर बुभुक्षिताने पक्वान्नावर घालावी तशी अगदी झडपच घातली आणि मोठ्या ऐटीने ती बंदूक त्या नागड्या वीराने खांद्यावर टाकून पुढे होऊन कंटकला अगदी सैनिक तोऱ्याची आज्ञा सोडली. चलो आओ मेरे पीछे पीछे. वा, कंटक हसला. बंदुकीच्या स्पर्शासारखी तुमची पावलं सुद्धा एखाद्या सैनिकासारखी टपटप करीत पडू लागली बुवा. अंगात कोण्या सैनिकाचा संचारच झाला जसा. अहो, कोण्या सैनिकाचा कशाला, मी स्वतः एक सैनिकच होतो की पूर्वी एकदा. मी लढाई पाहिलेली आहे बाबूजी, लढलोही आहे प्रत्यक्ष रणात. पण तोंडातून झटकन निघून गेलेली स्वतःच्या पूर्ववृत्तांताची इतकी माहितीच अधिक झाली असे वाटून की काय, डोलकाठी एकदम चूप झाला आणि तो कंटक आणि तो जावरा या दोघांच्या सैन्याचे म्होरकेपण घेऊन त्या रानात एखाद्या सेनानीसारखा त्या नानकोबीच्या रानवट राजधानीकडे चाल करून जाऊ लागला.